जय जिजाऊ बांधवांनो, उद्या नवीन वर्ष येत आहे. नवीन वर्षाच्या शुभेच्छा. पण एका घरामध्ये पेटलेली चूल विझण्याचं काम होणार आहे नवीन वर्षाचं. आपले गोरगरीब ड्रायव्हर आहेत, त्यांच्या विरोधात सरकारनं कायदा आणला. तो कायदा असा आहे, एकदा कायदा तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर पटला तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं या कायद्याच्या विषयी. तर कायदा असा आहे की ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंटच्या ठिकाणाहून ड्रायव्हर पळून जर गेला तर ड्रायव्हरला दहा लाख रुपये म्हणजे दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये दंड केला जाईल. आणि जर ड्रायव्हर त्या ठिकाणी थांबला तर ड्रायव्हरला जर जमाव जमावाने जर मारलं तर ड्रायव्हरची त्याच ठिकाणी मौत होईल. म्हणजे ड्रायव्हरची दोन्ही साईडनं आता हत्या केली जाते. कारण ॲक्सिडेंट व्हावा हे ड्रायव्हरला वाटतच नाही. कुठल्याच ड्रायव्हरला वाटत नाही की माझ्या हातून एखादी मुंगीसुद्धा मारावी, असं कुठल्याच ड्रायव्हरला वाटत नाही. आणि न जाणे एखादा अपघात झाला आणि त्या त्या अपघाताच्या वेळी असंख्य जमाव त्या ठिकाणी जमा असेल आणि ड्रायव्हर त्या भीतीने जर त्या ठिकाणाहून पळ काढत असेल गाडी त्या ठिकाणी लावून, तर ड्रायव्हरला स शिक्षा देण्याचं काम खऱ्या अर्थानं अशा अनेक प्रावधान या सरकारने केलेले आहेत, अमित शहांनी केलेले आहेत. एक सांगेल की अमित शहा, तुम्ही जे रस्ते बांधले आहेत, नव्या रस्त्यांवरती गुडघ्या इतकाले खड्डे आहेत आणि ते खड्डा चुकवताना जर ॲक्सिडेंट झाला तर मग नेमकं कुणाला तुम्ही दोषी ठरवणार आहे, नेमकं तुम्ही कुणाला जेलमध्ये घालणार आहे? म्हणजे एका साईडनं रस्त्यांमध्ये भ्रष्टाचार करून इथल्या सत्ता बदलवण्याचं काम करणारे, इथले म्हणजे अनेक भ्रष्टाचार करून तुम्ही तुम कायदा बदलवण्याचं काम करणं. मी कुठल्याही पक्षाचा नाही मित्रांनो, कुठल्याही पक्षाचं सरकार आलं तरी बी रस्त्यांमध्ये खड्डे, कमरा इतकाले खड्डे झालेत, गुडघ्या इतकाले खड्डे झालेत आणि हे बुजण्याचं काम तुम्ही नाही करणार आणि ॲक्सिडेंट झाला की त्या ड्रायव्हरच्या माथी मारणार. अहो तुमच्या गाडीवरती सुद्धा उद्या ड्रायव्हर राहायचा नाही. अहो तुम्ही विचार करून कायदा आणा. आणि ड्रायव्हर, गोरगरीब ड्रायव्हर जेव्हा घरातून बाहेर निघतो ना, घरातून बाहेर निघत असताना एकदा लेकराकडे बघतो, एकदा आईवडिलांकडे बघतो आणि त्याच्या मनामध्ये कुठेतरी वाटतं की मी सकाळी घराच्या बाहेर निघतोय, संध्याकाळी मला माझी लेकरं दिसतील का नाही. कारण रात्रंदिवस ज्यांना युद्धाचा प्रसंग आपण म्हणू शकतो, कारण जी रात्रसुद्धा गाडी चालते, दिवसासुद्धा गाडी चालवतात आणि तुम्ही त्या गाड्यांमध्ये खुशाल झोपताना ती गाडी त्या ड्रायव्हरच्या जीवावरती आहे. अहो तुमच्या ड्रायव्हर सुद्धा उद्या तुमच्या सुद्धा गाडीवरती कुणी राहणार नाही. विचार करून कायदा आणा, विचार करा. आणि आमच्या ड्रायव्हरांना, इथल्या Maharashtra तल्या ड्रायव्हर असतील या देशभरातल्या ड्रायव्हरांनी उद्या नवीन वर्षाच्या माध्यमातून संप पुकारलाय. कुठंतरी नवीन वर्ष त्यांना दोन घास सुखाची मिळावीत, येणारं वर्ष त्यांना संपाचं नाही तर त्यांच्या हिताचं व्हावं, यासाठी सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जो कायदा आलेला आहे त्या कायद्यामध्ये काहीतरी तरतूद करून त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करण्यात याव्यात, हीच विनंती मी मायबाप सरकारला करेल, अमित शहांना करेल, मोदीजींना करेल. आणि आपण त्या त्यांच्या मागण्या मान्य कराव्या, ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, ही विनंती आपल्याला. हा विचार Maharashtra तल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया.
तो आहे करतो आहे.
आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय shivray. धन्यवाद.